आज खरं तर मोशीचं ग्रामदैवत असलेल्या नागेश्वर महाराज मंदिरामध्ये समस्त ग्रामस्थांनी एक बैठक घेतली. त्या बैठकीच्या मार्फत जे आहे पालिकेचा निषेध देखील करण्यात आला. नेमकं प्रकरण काय ते आपण जाणून घेणार आहोत. काही दिवसांपूर्वीच महानगरपालिकेच्या वतीने मोशीतील गट क्रमांक 325वर आरक्षण टाकण्यात आलं. ते आरक्षण साधंसुद्धा नव्हे तर कत्तलखान्यासाठी चक्क हे आरक्षण टाकण्यात आले आणि समस्त मोशीकरांनी या निर्णयाचा तीव्र विरोध केलेला पाहायला मिळतोय. खरं तर त्या जागेचे मालक आपल्यासोबत आहे, जे शेतकरी आहेत या गावातील, ते संपत अल्हाट आपल्यासोबत आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय, आज बैठकीत त्यांनी काय प्रस्ताव मांडले ते देखील आपण पाहणार आहोत. दादा, खरं तर तुमचं आपल्या आवाजमध्ये स्वागत आहे. अनेक दिवसांपासून हा वाद चिघळलाय. तुमच्या जागेवर जे आहे पालिकेने आरक्षण टाकलेलं आहे, त्या ठिकाणी कत्तलखाना करण्यात येणार आहे. खरं तर आपण पाहतोय ही मोशीची भूमी आहे, ही संत तुकाराम महाराज असेल, संत ज्ञानेश्वर महाराज, त्याचबरोबर संत नागेश्वर महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. अशातच तुमच्या जागेवर कत्तलखान्यासारखा प्रकल्प येतोय, तुम्ही त्याला तीव्र विरोध करताय, नेमकं तुमचं म्हणणं काय?
नमस्कार, मी संपत अल्हाट, 325 गट नंबर जो आहे त्यातील एक हिस्सेदार आहोत आणि हे बाकीचे सर्व आमचे कुटुंबातील व्यक्ती आहेत, भाऊ आहेत, चुलते आहेत. तर आज जी गावामध्ये ग्रामसभा झाली, या ग्रामसभेत एकमताने ठराव करण्यात आला की हे आरक्षण हटवण्यात यावं, रद्द करण्यात यावं. परंतु त्या ठिकाणी जी मला पहिल्यांदा हे सांगायचं की जो 325 गट जो आहे तो कैलासवासी काशीबा गणपती अल्हाट ह्या एकाच व्यक्तीच्या नावाने आहे आणि ते आरक्षण टाकण्यात आलेलं आहे, ते एकाच कुटुंबाच्या जागेवरती टाकण्यात आलं आहे. तर त्याला पूर्ण आमच्या कुटुंबाचा विरोध असेल. यानंतर जे गावकऱ्यांनी जो आम्हाला सपोर्ट केला की या जागेचं हटवण्यासाठी जे ग्रामसभा घेतली त्यांचं मी पहिल्यांदा धन्यवाद मानतो. आणि मला एवढंच सांगायचं आहे की 325 गटमध्ये आज 400 लोक आहेत. 400 लोक असतील किंवा माझा एक छोटासा हिस्सा त्याच्यात 3 गुंठेपर्यंत पण नाही आहे, तर आमच्या पुढच्या पिढीने काय करायचं? तर त्यासाठी मी प्रशासनाला एकच विनंती करतो की तुम्हाला आम्हाला ऐकवण्यात आलं की ते हटवून त्या ठिकाणी गोशाळा करण्यात येईल, पण गोशाळा केली तर आमच्या कुटुंबांनी करायचं काय? तर प्रशासनाला एकच विनंती आहे की हे आरक्षण करायचं असेल ती गावची जी गायरान जागा आहे त्या गायरान जागामध्ये गोशाळा करण्यात काय हरकत राहणार नाही. आणि दुसरं असं सांगायचं झालं तर गावामध्ये अजून दुसरे आरक्षण आहेत, जे नागेश्वर महाराजांचा भंडारा भरतो, ग्रामदैवत श्री नागेश्वर महाराज या ठिकाणी बस डेपोचं 20 गुंठ्याचं आरक्षण पूर्वी टाकलेलं आहे, परंतु परत अजून त्यात वाढीव आरक्षण टाकले, तर ते सुद्धा आरक्षण हटवण्यात यावं. गावच्या मिटिंगमध्ये एकमताने ठराव करण्यात आलेला आहे, तर त्यांना सुद्धा एक विनंती आहे प्रशासनाला, हे आरक्षण हटवण्यात यावं. त्याचप्रमाणे कचरा डेपो असेल तर कचरा डेपोसुद्धा पूर्वी होताच, परंतु त्यात अजून वाढीव क्षेत्र करून तो कचरा डेपो जर आमच्या गावामध्ये आला तर एक वेळ असे येईल आणि आमचं गाव उठवावं लागेल आणि पूर्ण मोशी ही कचरा डेपोच होऊन बसेल. तर प्रशासनाला एक विनंती आहे की कचरा डेपोचं जे वाढीव आरक्षण आहे ते रद्द करावं. आणि 325 गट नंबर बोलायचं झालं तर तुम्ही यदा कदाचित त्या आरक्षणावर आला तर आम्ही सगळे कुटुंब आहे, तर कुटुंबाच्या वतीने मी एक इशारा करतो की आम्ही त्या ठिकाणी आत्मदहन करू आणि कोणी आलं तर त्यांना पळताबाई तोडी करू, एवढीच विनंती मी प्रशासनाला करतो आणि या ठिकाणी थांबतो.
खरं तर आपण पाहतोय एवढ्या पर्याय जागा आहे, गायरानाची जमीन आहे, बाकी इतर जागा आहेत, पण पालिकेला तुमच्याच जागेवर का रस आहे, तिथेच का उभारायचं आहे त्यांना? आणि ग्रामस्थांचा जर विरोध असेल, कत्तलखान्यासारखा विषय असेल तरी देखील पालिका यामध्ये कठोर भूमिका घेत नाहीये, त्याला तुम्ही विरोध करताय तरी देखील पालिका याकडे दुर्लक्ष करताय, नेमकं म्हणणं काय?
मगाशीच गावातल्या सभेमध्ये गावातल्या पटऱ्यांनी सांगितलं की ह्या गावामध्ये एवढे आरक्षण बसण्याचं कारण एकच आहे, हे गाव एक शांत गाव आहे. गावाच्या दोन्ही बाजूला मोठे संत आज भारतात नामांकित असे संत मंडळी आहेत, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, आणि आमचं गाव हे नागेश्वर महाराजांचं गाव आहे. हे गाव असं असले शांत स्वभावाचं असल्यामुळे हा हे अन्याय झालेला आहे, हे मगाशीच आपल्या गावच्या पटऱ्यांनी सांगितलेलं आहे.
जसं तुम्ही विरोध करताय याला, गोशाळेला पण विरोध केला, मात्र तुमची जागा आहे पण त्याच्यावर गोशाळेची का मागणी होती? तर निर्णय घेणारे तुम्ही, तुमच्या जागेत काय होणार ते तुमचा प्रश्न आहे, पण त्याला बाकीचे लोक त्याच्यात का म्हणतात की या ठिकाणी गोशाळा हवी, आयुक्तांना का पत्र देण्यात येतात?
नाही, ते पत्र ऍक्च्युली तुम्ही वाचलेलं नाही, ते पत्र वाचून पहा, त्याच्यात तसा त्यांनी काही उल्लेख केलेला नाही. आणि मगाशी त्यांनी खुलासा केला, त्या पत्रामध्ये काही लिहिलेलं नाही, तर ते चुकून कोणीतरी तो बॅनर बनवलाय आणि त्यात तो उल्लेख केलेला आहे की असं लेखी पत्र नाहीये किंवा लेखी आदेश नाहीये, कुठला GR नाहीये की या ठिकाणी गोशाळा होईल म्हणून. ते मागणी केलेली आहे, पण ते चुकून झालंय म्हणून मगाशी आमच्या गावचे नेते राजू सस्ते यांनी डिक्लेअर केलं, निलेश बोराटे यांनी पण डिक्लेअर केलं की असं काही झालेलं नाही.
मागणी करण्यात येते की
ते काय झालं त्यांना वरून त्यांनी बोलले असतील, पण अधिकृत काही तसं नाहीये. तर तसं काय असेल तर आमचा पूर्ण विरोध राहील.
दादा, खरं तर आपण पाहतोय ज्या पद्धतीने कुदळवाडीकर असतील, चरोलीकर असेल, यांनी जसा विरोध केला, यांच्या माथ्यावर जसे प्लॅन मारण्यात आले, आरक्षण मारण्यात आले, त्याच पद्धतीने आता मोशीकरांवर हे कत्तलखाना लादला जातोय, कचरा डेपो असेल तो लादला जातोय, विविध आरक्षण असेल ते लादले जातात. ते नेमकं तुमचं म्हणणं काय, याला कशा पद्धतीने विरोध असेल?
आमचा सर्व आता ग्रामस्थांची मिटिंग झालेली आहे. सर्वांना निवेदन द्यायचे, उपमुख्यमंत्री असन, नगरविकास मंत्री असन, मुख्यमंत्री, सर्वांना निवेदन द्यायचे, पालकमंत्र्यांना निवेदन द्यायचे, असं आमचं सर्व ग्रामस्थांच्या वतीने ठरलेलं आहे.
वारकऱ्यांचा तीव्र विरोध आहे या संपूर्ण गोष्टीला, कारण ह्याच ठिकाणावरून आपल्याच गावातून पालखी जी आहे ती पुढे जात असते. सगळ्यांनी मागणी केलेली आहे की पालखी हलायच्या अगोदरच हा जो निर्णय आहे तो रद्द करण्यात यावा. नेमकं म्हणणं काय तुमचं?
बरोबर आहे, कारण हे आमच्या कुटुंबात कमीत कमी 400 लोक आहे. 400 लोकांच्या मध्ये आमच्या वाटेवर काहीच येत नाही. त्याच्यामुळे पालखी हटवण्याच्या आधी हे कत्तलखाना तर हटलाच पाहिजे, कारण ही वारकऱ्याची सांप्रदायिक भूमी, इथनं ही पालखी जात असते. त्याच्यामुळे हटवा कत्तलखाना तरी आधी हटवावा.
कत्तलखान्याचा मोठा विषय आहे, पालिका याकडे लक्ष देत नाही, तुम्ही ग्रामस्थ आक्रमक झाले. नेमकं याला आशीर्वाद कोणाचा आहे, म्हणजे कोणाच्या म्हणण्यावरनं, कोणाच्या ताकदीने जे आहे, कोणाच्या आशीर्वादाने हे कत्तलखाना होतोय?
तसं सांगता येणार नाही. पालिकेत कोण आहे हे आम्हा शेतकऱ्यांना तरी सांगता येणार नाही. आम्ही सामान्य माणसं आहे, त्याच्यामुळं आम्हाला सांगता येणार नाही.
निश्चितच आपण पाहतोय समस्त मोशीकर आज आक्रमक झालेले आहेत. नेमकं आता कत्तलखान्यामध्ये हात कोणाचा हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आयुक्तांना या संपूर्ण मोशीकरांनी इशारा दिला आहे की लवकरात लवकर हा जो कत्तलखान्याचं जे आरक्षण आहे ते रद्द करण्यात यावं. अशा पद्धतीने जर आपण पाहिलं तर आज नागेश्वर महाराज मंदिरामध्ये समस्त मोशी ग्रामस्थांनी एक बैठक घेतली, निषेध सभा देखील घेतली आणि थोड्याच वेळात जे आहे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांना निवेदन देखील देण्यात येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.